रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यात एकदम थरारक प्रकार घडलाय. बघा, नेरूळच्या खान कुटुंबानं आपल्या लेकीचे प्रेमसंबंध तोडायला थेट मंत्रतंत्राचा वापर केलाय. हो, अगदी खरं. कल्याणच्या एका मांत्रिकाकडून मंतरलेल्या विटा घेऊन त्यावर allah असं लिहून त्या चक्क विहिरीत टाकायचं असं सुचवलं आणि पुढे जे घडलं ते खान कुटुंबाच्या चांगलंच अंगलट आलंय. नेरूळ नवी मुंबई येथील रहिवाशी Aqlaf Ayub Khan वयवर्ष 47 आणि त्यांच्या पत्नी रेश्मा खान वयवर्ष 47 यांची मुलगी सादिया अखलाख खान वयवर्ष 23 गेल्या 5-6 वर्षांपासून तुर्भे येथील एका तरुणाशी प्रेमसंबंधात आहे. या नात्यावर पालकांचा कडाडून विरोध होता. अनेकदा समजावून देखील सादिया आपल्या प्रियकराशी लग्नासाठी ठाम होती आणि तिनं टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न करून साऱ्यांची झोप उडवली. ही गोष्ट इतकीच नसून अखलाक खान यांनी आपल्या मुलीचे हे नाते संपवण्यासाठी थेट कल्याणच्या गोविंदवाडीत एका मांत्रिक खालिद याच्याकडे धाव घेतली. खालिदनं त्याला एक विचित्र सल्ला दिला. 21 विटा घे, त्यावर अल्लाचं नाव लिही आणि त्या विटा मंत्रबद्ध करून विहिरीत टाक. आदेश पाळत अखलाक खाननं काही विटा नवी मुंबईतल्या विहिरीत फेकल्या, पण खरी कारवाई पुढे घडली. खान यांची मंतरलेली मोहीम थेट मुरुडपर्यंत पोहोचली. मुरुड तालुक्यातील चोरढे गावातल्या एका लग्नासाठी आलेल्या खान दाम्पत्यानं रस्त्यालगतच्या विहिरीत थांबत विटा आणि ताबीज फेकायला सुरुवात केली. पण त्यांच्या या तंत्रकृतीवर ताडगाव गावकऱ्यांची नजर गेली. त्यांनी कोणतीही वेळ न दवडता हे संशयास्पद दाम्पत्य रेवदंडा पोलिसांच्या हवाली केलं. रविवारी रात्री 9:15च्या सुमारास गुन्हा दाखल झाला आणि सोमवारी दिनांक 12 मे रोजी मुरुड न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्यांना थेट 15 मे 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आता खरा प्रश्न असा आहे, या सगळ्या प्रकारामागचा मास्टरमाइंड मांत्रिक खालिद कुठे आहे? त्याचा शोध घेण्यासाठी पेण उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोपे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले यांचं एक पथक कल्याणच्या दिशेनं रवाना झालंय. या प्रकारानंतर ताडगाव आणि परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण आहे. विहिरीत टाकलेल्या वस्तूंमुळे पाणी दूषित झाल्याचा आरोप होतोय आणि ग्रामस्थांची विहिरीचं शुद्धीकरण करण्याची मागणी जोर धरतीये. एक प्रेम कहाणी संपवण्यासाठी पालकांनी केलेला हा अघोरी मार्ग आता त्यांच्या भविष्यावर गहिरे प्रश्न उपस्थित करतोय आणि पोलीस तपास अधिक खोलात जातोय.
खरा मांत्रिक कोण आणि तो अजून कुठे तंत्र रचतोय? उत्तर अजून अंधारात आहे. प्रेमात पडलेल्यांची परीक्षा घेणं वेगळं, पण अंधश्रद्धेच्या नावाखाली असं काही करायचं म्हणजे हा समाज कुठे चाललाय? प्रेम थांबतंय का की अंधश्रद्धा वाढतीये? उत्तर अजून अंधारात आहे.